देशाच्या पंतप्रधानांना साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. नरेंद्र मोदी या इथला एक खासदार जे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत, त्यांना आमचा उमेदवार नरेंद्र मोदी आहेत. ऐकलं? त्यामुळं कोण उमेदवार आहे काय याच्याशी आम्हाला काही पडलेलं नाही. ह्या मारुती इकडे 10,000 वोटिंग आहे. आम्ही हे सगळे मान सन्मान हे आम्हाला काय करायचं आहे? आम्हाला साहेबांनी सांगितलं ना, संपलं. आणि तुम्हाला एक सांगतो, या मुंबईमध्ये जे मध्य मुंबईची जी सीट आहे, दक्षिण मध्य म्हणजे आपली दक्षिण मध्य मुंबई, ह्या सीटमधलं सगळ्यात मोठी मतं मी देणार इथून. आम्ही काय निवडणुकीपुरते बाहेर आलेले कार्यकर्ते आहोत की काय? रात्रंदिवस राबणारे, रक्त घोटणारे आणि घाम गाळणारे कार्यकर्ते आहोत. आमचं दिवसभर काम करून शर्ट फाटतं, आम्ही कुठल्या एसीबीसीत बसत नाही.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील लोकसभा निवडणुका विशेष लक्षणीय ठरणार आहेत. त्याच अनुषंगाने आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या, पुढाऱ्यांच्या, नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मुलाखतींचा सदर चालू केलेला आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मारुती दळवी जोडलेले आहेत आणि आपण दळवींशी चर्चा करणार आहोत की कसं पाहता या लोकसभा निवडणुकीला. ही लोकसभा निवडणूक यावेळेला महाराष्ट्रासाठी विशेष लक्षणीय ठरणार आहे. एकमेव कारण शिवसेना फुटली, दोन गट पडले, राष्ट्रवादी फुटली, दोन गट पडले, त्याच्यानंतर कार्यकर्ते डिवाईड झाले, पदाधिकारी डिवाईड झाले, आमदार डिवाईड झाले. अशा अनेक घडामोडीनंतरची ही लोकसभा निवडणूक आहे, ही एक विशेष ठरणार आहे. यामध्ये मतदारांचा कौल कसा असू शकतो, अशा वेगवेगळ्या चर्चा, वेगवेगळे विषय आपण साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून चालवतो आहे. साहेब, स्वागत आहे आपलं. कसं पाहता ही एक निवडणूक तुमच्यासाठी पण एक आगळी वेगळी आहे की दरवेळेला पारंपरिक मतदार असलेले, एक ट्रेडिशनल पद्धतीने मतदान चालणारं, हा अमुक अमुक वोट बँक आमची, अमुक अमुक या पक्षाची, विशिष्ट पक्षाची, विशिष्ट गटाची, विशिष्ट पदाधिकाऱ्याची, नेत्याची ती मक्तेदारी असायची असं म्हणायला काय हरकत नाही. पण आता मोठे फेरबदल झालेले आहेत, तिकडचे इकडे आलेले आहेत, इकडचे तिकडे गेलेले आहेत, कुठून कोण कुठे गेलेलं काय सांगता येत नाही. राजसाहेबांनी वेळोवेळी यावरती मार्मिक टीका केलेली आहे आणि हास्यास्पद टीका विरोधकांवरती राजसाहेबांनी केलेली आहे. काय वाटतं तुम्हाला आता ह्या लोकसभा निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता?
दादा, खूप पोटात दुखतंय.
जे आहे ते डॉक्टरला खरोखर सांग झालंय.
नेक्स्ट. हा बोला, काय झालं?
डॉक्टर, माझ्या पोटात खूप दुखतंय.
यांनी काही बाहेरचं खाल्लं होतं का?
ह्याने तर काय बाहेरचं खाल्लंच नाही आणि आम्ही कुठे बाहेरही गेलो नाही.
तुम्ही जे पाणी पिता ते स्वच्छ आहे का?
घरातलं पाणी तर स्वच्छच असणार.
बिल्डिंगच्या टाकीतलं पाणी स्वच्छ असेल असे नाही. बिल्डिंगच्या टाकीतलं पाणी महिन्यातून एकदा तरी साफ करावं लागतं, नाहीतर त्यामध्ये जंतू निर्माण होतात आणि त्यामुळेच वेगवेगळे आजार पसरतात.
ह्यावर उपाय काय?
ह्यावर उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस.
पाणी म्हणजे जीवन.
मनुष्याच्या रोजच्या आयुष्यातील अमूलाग्र आणि तितकाच महत्त्वपूर्ण घटक. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवठीत होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते, पण या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस. पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
नाही, प्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची लोकसभेची आमची तयारी झाली होती, परंतु या देशाचा विचार करता या देशाला खणकर नेतृत्व हवं आहे आणि ते फक्त याच्यापुढे फक्त नरेंद्र मोदी यांच्या रूपाने आलेले आणि म्हणून सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी बिनशर्त असा पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं राजसाहेबांनी निर्णय घेतला की तो अंतिम असतो. त्यामुळं भारताचे पंतप्रधान हे दक्षिण मध्यमधील उमेदवार ठरवणार आणि तो विजयी होणार आहे.
नाही, पण राजसाहेबांनी भूमिका बदलली. नरेंद्र मोदींवरती, फडणवीसांवरती टीका करणारे राजसाहेबांनी आज बिनशर्त पाठिंबा दिला. एक स्वतःची स्वायत्तता जपणारे राज ठाकरे आता भूमिका बदलताना दिसत आहेत. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्हाला कसं वाटतं, काय विषय सांगाल?
नाही, ज्यावेळी 370चं कलम रद्द झालं त्यावेळी साहेबांनी जय जयकार केलेला आहे. ज्या ज्यावेळी या सरकारचं आणि पंतप्रधानांची भूमिका आणि कार्य चुकलं त्यावेळी आसूड साहेबांनी ओढलेलं आहे. त्यामुळं ज्यावेळी देश पातळीवर देशाचा विचार येतो त्यावेळी सर्व पक्ष बाजूला राहतात आणि देशाचा विचार केला जातो. सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी कुठल्याही प्रकारे आपला स्वतःचा विचार न करता देशाचा विचार करून नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा भारतीय जनता पार्टीला पाठिंबा नाही, पंतप्रधानाचे उमेदवार जे नरेंद्र मोदी आहेत त्यांना पाठिंबा टिकलेले करे आणि अखंड हिंदुस्थान नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी आज उभं आहे.
नाही, पण आता नरेंद्र मोदींना पाठिंबा म्हणजेच भाजपला पाठिंबा हे तर सर्वश्रुत आहे. मग हे असं आडवळण घेऊन बोलण्याचं कारण काय?
नाही, मुळात कसं आहे माहिती आहे का की ज्या ज्या पद्धतीचं देशामध्ये आणि राज्यामध्ये जे राजकारण चाललं आहे आणि त्यामुळं साहेबांना योग्य भूमिका घेण्याची गरज होती. राजसाहेबांनी जी भूमिका घेतली ती देश पातळीवरती देशाचा विचार करून घेतलेले. त्यामुळं या देशाला तुम्हाला मी एक विचारतो की आपण पाहिलेलं आहे की पाकिस्तान, काश्मीर खोरा हा धगधगता असायचा, आज तिथं शांतता आहे. अनेक असे चांगले प्रश्न सोडवलेले आहेत पंतप्रधानांनी. साहेबांनी बरेचसे प्रश्न उपस्थित केलेले ठेवलेले आहेत.
ते जर सुटले नाही तर परत आमचा आक्रमकता असेलच ना. परंतु आज देश पातळीवरती नरेंद्र मोदी सारखं नेतृत्व नाही आहे, त्यामुळं साहेबांनी जो निर्णय घेतला आहे तो आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आणि महाराष्ट्रातील जनतेने मान्य करून आपण पाहाल की महाराष्ट्रामध्ये जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्याकडे 1 ते 2 सीट येतील, बाकी ज्या 45 एक सीट असतील या सगळ्या आमच्या मित्रपक्षांच्या असणार आहेत. त्यामुळं राजसाहेबांची भूमिका योग्य आहे आणि आमचा त्याला ठाम पाठिंबा आहे. परंतु आम्ही पंतप्रधानांना पाठिंबा दिलेला आहे, देशांच्या पंतप्रधानांना. परंतु आज जरी हा विषय असला तरी आज वरळी विधानसभेमध्ये मुंबईमध्ये अनेक प्रश्न आहेत, त्यावेळी संघर्ष आमचा खासदारबरोबर होणार. ज्या ज्यावेळी नागरिकांचे प्रश्न उपस्थित राहतील त्यावेळी आम्ही संघर्ष प्रचंड करणार. आजही आमच्यासमोर त्यांच्याबरोबर आम्ही असत्यावेळी आमचे काही प्रश्न ठेवणार आहोत जे प्रचंड तुम्हालाही माहिती आहे, वरळीमध्ये अनेक झोपडपट्टीचा विकास आहे, जो प्रेमनगर असू द्या, मायानगर असू द्या, अनेक वरळीमध्ये प्रश्न प्रलंबित आहेत. आपला रोल परेलचा प्रश्न हे प्रलंबित आहे, हे सगळे आम्ही घेणार आहोत. परंतु तो विषय वेगळा आहे. आज देश पातळीवरती ज्यावेळी चालत असतो देश, त्यावेळी नरेंद्र मोदींना साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे आणि तो आम्ही साहेबांचा पाठिंबा आणि त्यांचं आम्ही मान्य केलेलं आहे.
नाही, पण खासदार म्हणून राहुल नार्वेकर किंवा मंगलप्रभात लोढाच का, बाळा नांदगावकर का नाहीत? तुम्हाला काय म्हणायचं यावरती?
कसं आहे, बाळा नांदगावकर साहेब उमेदवार आमच्याकडे लोकांनी मान्यही केलेले आहेत, ऐकलं. परंतु ज्यावेळी आमचे पक्ष नेतृत्व राजसाहेब निर्णय घेतात तो ठाम असतो. राजसाहेबांच्या पुढं कोणाचा निर्णय असतो त्यावेळी कोणी असं बोलणारही नाही. आणि असं आम्ही आमच्या साहेबांनी आदेश दिला, संपलेला, आम्ही कामाला लागलेलो आहे. स्वतः बाळा नांदगावकर साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहे की देशाच्या पंतप्रधानांना साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. नरेंद्र मोदी या इथला एक खासदार जे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत, त्यांना आमचा उमेदवार नरेंद्र मोदी आहेत, ऐकलं. त्यामुळं कोण उमेदवार आहे काय याच्याशी आम्हाला काही पडलेलं नाही. हे देशाचं नेतृत्व, खंबीर नेतृत्व नरेंद्र मोदी आहेत, ते उमेदवार आहेत तिथे.
भाजपच्या नेत्यांकडून राजसाहेब वगळता राजसाहेबांच्या खालील फळीतील नेत्यांना, तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना भाजपच्या नेत्यांकडून, त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडून योग्य तो मान सन्मान मिळतो का साहेब? खरं ते बोला.
आम्हाला कोण मान सन्मान देणार आहे? अहो सत्ताधीश आम्ही आहोत, आमच्याकडे मतदार आहे, ह्या मारुती दळवीकडे 10,000 वोटिंग आहे. आम्ही हे सगळे मान सन्मान हे आम्हाला काय गरज आहे? आम्हाला साहेबांनी सांगितलं ना, संपलं. आणि तुम्हाला एक सांगतो, या मुंबईमध्ये जे मध्य मुंबईची जी सीट आहे, दक्षिण मध्य म्हणजे आपली दक्षिण मध्य मुंबई, ह्या सीटमधलं सगळ्यात मोठी मतं मी देणार इथून. आपल्याकडे ठेवा आहे मोठा काम केलेलं आहे आम्ही. आम्हाचा मान सन्मान कोण करणार आहेत? आम्ही लोकांचा मान सन्मान करतो. आम्ही काय निवडणुकीपुरते बाहेर आलेले कार्यकर्ते आहोत की काय? रात्रंदिवस राबणारे, रक्त घोटणारे आणि घाम गाळणारे कार्यकर्ते आहोत. आमचं दिवसभर काम करून शर्ट फाटतं, आम्ही कुठल्या एसी बीसीत बसत नाही. तुम्हाला माहिती आहे रस्त्यावरती मी बसतो आणि रस्त्यावरती सोनं पिकवलेलं आहे मी, ते राजसाहेबांच्या रूपाने नरेंद्र मोदी यांना मिळणार आहे. आमचा उमेदवार एकच, नरेंद्र मोदी. आमचं चिन्ह नरेंद्र मोदी, लक्षात ठेव. आमच्यासाठी देश महत्त्वाचा आहे, देश.
पक्ष वगैरे नंतर, माझ्यासाठी देश महत्त्वाचा आहे आणि आमच्या राजसाहेबांचा आदेश.
दळवी साहेब, अरविंद सावंत मोठ्या मताने येतील असं शिवसैनिकांचं म्हणणं आहे. याचं कारण असं की उद्धव ठाकरेंना मोठी सहानुभूती आहे पक्ष फुटल्यानंतर किंवा तो पक्ष फोडण्यात आल्यानंतर. तुम्हाला काय वाटतं, सहानुभूती आहे किंवा आता 2 टर्म ते खासदार राहिलेले आहेत अरविंद सावंत?
कसली सहानुभूती घेऊन बसलेलं आहे तुम्ही? हां, लोकांना फसवण्याची. 30 वर्ष मुंबई महानगरपालिका केंद्रामध्ये सत्तेमध्ये तुम्ही विधानसभेत सत्ते होते होते हां, मुख्यमंत्री गेल्यावरती सहानुभूती कसली? कुठल्या मराठी माणसाचं भलं केलेलं आहे तुम्ही? कुठला मराठी माणूस, कुठला शिवसैनिक उभा राहिलेला आहे? देशोधडीला माणूस लागलेला आहे. वरली विधानसभेमध्ये किती लोकांना तुम्ही उभे केलं? किती समस्या सोडल्यात? आता धोबीघाटमध्ये लोक रडतायत. हे आमच्या इथं इराणी चाळे 25 वर्ष ट्रेंचेस कॅम्पमध्ये लोक आहेत. तुम्हाला माहिती आहे प्रेमनगरची अवस्था काय, जिजामातानगरची अवस्था काय, वरलीमध्ये कुठलं प्रोजेक्ट तुम्ही राबवलं आणि कसली सहानुभूती? ते गेले दिवस फसवणं. आता सहानुभूती एकच आहे, राजसाहेबांना आहे आणि राजसाहेब पाठिंबा देतील तोच या देशाचा पंतप्रधान मानणार आहे. त्यामुळे सहानुभूती वगैरे काही नाही आहे, हे सगळं संपलेलं आहे. पराभव निश्चित आहे. मी सांगतोय तुम्हाला, जमिनीवरती का ते कार्य करणारा मी कार्य करत आहे, 100% पराभव निश्चित आहे. इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी जिंकणार आहेत. आम्हाला माहिती नाही कोण उमेदवार आहे तो. आमचा उमेदवार नरेंद्र मोदी आणि आमच्या साहेबांचा आदेश.
दळवी साहेब, महायुतीमध्ये 4 ते 5 उमेदवारांची रेस चालू आहे. एकीकडे भाजपतर्फे मंगलप्रभात लोढा, राहुल नार्वेकर, त्याच्या पाठोपाठ मिलिंद देवरा, यशवंत जाधव यांची नावं येतात. मध्येच बाळा नांदगावकरांचं पण नाव येतं. तुमच्या पसंतीचा किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पसंतीचा उमेदवार कोण असावा यापैकी?
आमचा उमेदवार राजसाहेब ठाकरे. हो साहेब, तुम्हाला सांगतो की या देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब नेतृत्व करणार आहेत आणि महाराष्ट्राचं राजसाहेब करणार आहेत. आपल्याला साहेब तुम्हाला कल्पना नसेल, प्रचंड असं नागरिकांमध्ये राजसाहेबांवरती प्रचंड असा विश्वास आहे. साहेब जो काय निर्णय घेतात साहेब लक्षात घ्या, राजसाहेब उद्धव साहेब नाहीत हो सत्तेसाठी हे करणारे, राजसाहेब सत्ताधीश आहेत. साहेबांनी मनात आणलं असतं ना साहेब, कधी शिवसेना फोडून कधी नेतृत्व स्वीकारलं असतं. साहेबांनी स्वतःचा पक्ष उभा केलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ना, एकदा झाड निर्माण करायचं असेल तर बी असते ना, तिला जमिनीत स्वतःला गाडून घ्यावं लागतं. राजसाहेबांनी कधी दुसऱ्याचा चोरलेला पक्ष घेतला नाही, स्वतःच्या पक्षाने स्वतःच कार्यकर्ते उभे केलेले आहेत. मी एवढं ठामपणे सांगत असेल ना, वरली विधानसभेमध्ये फिरून बघा, मारुदळीचा झंझावत बाहेर पडेल ना, त्यावेळी लोक त्या उमेदवाराला बी फिरायची गरज नाही. मारुदळी फिरला तरी त्याच्या वार्डमध्ये पाहिजे एवढी तुफान मतं पडतील. त्यामुळं आमचा उमेदवार तुम्हाला सांगितलं ना, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि हा राजसाहेबांचा आदेश.
बाकी आम्ही या छोट्या गोष्टीमध्ये खेळत नाही. राजसाहेबांचा आदेश आला की संपलं, राजसाहेबांसमोर पुढे कोणी नाही. त्यामुळं बाळा नांदगावकर साहेब किंवा यशवंत जाधव साहेब, आमच्याकडे नांदगावकर साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहे, राजसाहेबांनी आदेश दिलेले आहे, आम्ही कामालाही लागलो आणि आमचं ठरलेलं आहे हो. आणि साहेब तुम्हाला सांगतो, इथे निवडणूक संपल्यावरती भेटा तुम्ही, इथं प्रचंड अशा मतांनी हा आमचा उमेदवार निवडून येणार आहे, कारण देश पातळीवरती ठरलेलं आहे. किती दिवस शिल्लक आहेत? 25-30 दिवस शिल्लक आहेत. आता नागरिकांनी ठरवलेलं आहे 2 महिन्यापूर्वीच. ऐकला, प्रचंड असं ताकदीने वादळ नरेंद्र मोदींचं या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येणार आहे. आणि महाराष्ट्राचं जे काही वादळ असेल त्याचं राजसाहेबांचं मोठं यश असणार आहे, साहेबांचा मोठा हात असणार आहे.
प्रश्न हा पडतो, तुम्ही म्हटल्याप्रमाणे तुमचा उमेदवार समजा निवडूनही आला, पण त्यानंतर राजसाहेबांसारख्या नेत्याला किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सारख्या प्रखर विचारांच्या एका राजकीय पक्षाला किंवा त्या कार्यकर्त्यांना भाजप कसं हाताळेल, हे कायमस्वरूपी तुमचं सौख्य चालेल का? हा एक मोठा प्रश्न पडतो सर्वसामान्य जनतेला.
आता तुम्ही बोलला की भाजप आम्हाला कसे हाताळणार, आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत.
वाटणार कसं भाजपचं तुमचं?
आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत आणि सत्ता आमची रस्त्यावरती. संघर्षमय आमचं जीवन आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे संघर्षमय जीवन आहे. तुम्हाला माहिती आहे ना, आपलं फसून किती आमदार खासदार साहेबांनी नगरसेवक आणला असेल. आम्हाला नगरसेवक आमदार याची पर्वा नाही, खासदारची पर्वा नाही, आम्ही सत्ताधीश आहोत. आमचं राजसाहेब नेतृत्व तुम्हाला कल्पनाच आहे, जे मोठे मोठे सत्ताधीश तिथे का जातात? ह्या सगळा विषय आहे ना साहेब, भाजपा आम्हाला काय फसवणार, आणखी कोण काय आम्हाला फसवणार आहे, काय आहे ते आमच्याकडून कोण काढून घेणार आहे? आमची सत्ता जमिनीवरची आहे, आम्ही सत्ताधीश आहोत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की राजसाहेबांना कोण फसवू शकत नाही. दूरदृष्टीने असलेला नेता आहे राजसाहेब, त्यामुळे राजसाहेबांना कोण फसवू शकणार नाही. साहेब जे निर्णय घेतात ते महाराष्ट्र हिताचे आणि देश हिताचे निर्णय घेतात.
हे मारुती दळवी होते. राजसाहेबांच्या प्रखर विचारांनी तयार झालेले कार्यकर्ते आपल्याला या विभागात पाहायला मिळतील. मारुती दळवींचं वक्तव्य, त्यांनी दिलेली मुलाखत आपण नक्कीच पाहत असाल, पाहणार असाल. यापुढे देखील अशा मुलाखतींचा सदर वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांचा आपण चालू ठेवणार आहोत. कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.